आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका हेअर ऑइल. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी वस्त्रनगरीमध्ये आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं भक्तांनी वाजत गाजत स्वागत केलं. पहाटे 5 वाजल्यापासून आपल्या लाडक्या बाप्पाला घरी नेण्यासाठी भक्तांनी कुंभारवाड्यात तसंच मुख्य मार्गावर मोठी गर्दी केली होती. पारंपरिक वाद्याच्या गजरात आपल्या लाडक्या बाप्पाची प्रतिष्ठापना भक्तांनी केली. तसंच गांधी पुतळा चौकातून मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाची वाजत गाजत मंडपामध्ये प्राणप्रतिष्ठापना केली. इचलकरंजी शहर म्हटलं की वस्त्रनगरी. या वस्त्रनगरीची मोठी परंपरा आहे. इथं कोणताही सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आज गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर पहाटे 5 वाजल्यापासूनच कुंभारवाड्यामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला घरी नेण्यासाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरामध्ये अक्षरशः इचलकरंजी वस्त्रनगरी दुमदुमून गेली होती. कुणी सायकलवरून, कुणी गाडीवरून, कुणी ढकलगाड्यातून, तर कुणी चालत, तर कुणी रथातून आपल्या लाडक्या बाप्पाला घरी पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये वाजत गाजत नेलं. बाप्पाला नेण्यासाठी महिलांनीही पारंपरिक वेश परिधान केला होता. महिलांनी गणपती बाप्पाला हातामध्ये घेऊन गणपती बाप्पा मोरयाच्या गजरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना केली. बालचिमुकल्यांच्या चेहऱ्यावर यावेळी एक वेगळाच आनंद दिसत होता. शहरातल्या गांधी चौक परिसरात मंडळांनी आपल्या गणपती बाप्पाची वाजत गाजत मिरवणूक काढली. ही मिरवणूक पाहण्यासाठी गणेश भक्तांनी शहरात मोठी गर्दी केली होती. तसंच डॉल्बी लाईटच्या झोतामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. याबरोबरच शहरात गेल्या 8 दिवसांपासून आगमन सोहळे मोठ्या प्रमाणात पार पडले आहेत. शहरामध्ये पारंपरिक वाद्याचे गजर पाहायला मिळाले. मंडळांनी त्यालाही पसंती दर्शवली. गणपती बाप्पा मोरयाच्या गजरामध्ये वस्त्रनगरी अक्षरशः दुमदुमून गेली होती.
यावर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने गणपतीचं आगमन होते. लोक फारच उत्साहामध्ये गणपतीचं यावेळी स्वागत करत आहेत. मागील अनेक वर्षे आपण मंदीमध्ये होतो इचलकरंजी सिटी, पण ह्या वर्षी जर बघता या 2 वर्षात अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आम्ही सुद्धा आमच्या कुटुंब म्हणून गेली एक वर्षभर या सणाची वाट बघत असतो. हा असा एकच सण आहे वर्षातील की त्याच्यामध्ये लहान मुलांच्यापासून वयस्कर लोकांच्यापर्यंत सगळ्यांना त्याचा आस्वाद घेता येतो. त्याच्यातनं भक्तीचा मार्ग आहे, त्याच्यातून आध्यात्मिक आपल्याला 11 दिवस पूर्ण केले जातात. बाकी कुठल्या सणात एवढ्या मोठ्या प्रमाणात 11 दिवस सलग आपण देवीचं जर दुर्गाष्टमी स्वर्गीय सोडलं तर आपण एवढं भक्तिमय वातावरण कधीच बघू शकत नाही. त्यामुळं हा सण हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रत्येकाच्या मराठी माणसाच्या आणि सगळ्यांच्याच सर्वधर्मीय जिव्हाळीचा हा सण आहे आणि फारच छान वाटतं या ठिकाणी आणि एक उत्स्फूर्त लोकांची जनभावना दिसून येते.